नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय BREAKING NEWS Bharat TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनांच्या अनुदान वाटपाची प्रक्रिया काही दिवसांपासून महाराष्ट्रभर सुरू आहे. यातील काही जिल्ह्यांना आणि काही तालुक्यांना या योजनांचा लाभ मिळालेला आहे, तर काही जिल्ह्यांना आणि काही तालुक्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे किंवा भेटणे सुरू आहे. श्रोत्यांनो, आपल्याकडे आलेल्या यादीनुसार आज आपण बारा जिल्ह्यांची आणि एकशे सात तालुक्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. श्रोत्यांनो, माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमच्या जिल्ह्याची किंवा तालुक्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. श्रोत्यांनो, आपण यादीकडे वळणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छितो की आम्ही प्रसारित करत असलेले व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करत चला. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तसेच आम्ही जी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो ती माहिती तुमच्या आप्तस्वकीयांबरोबर, मित्रपरिवाराबरोबर आणि तुमच्या जवळच्या परिजनांबरोबर शेअर करायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता आपण सरळ यादीकडे वळणार आहोत. श्रोत्यांनो, आजच्या यादीतील आपला पहिला जिल्हा आहे जिल्हा अहिल्यानगर. श्रोत्यांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक श्रोत्यांनी किंवा संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी आपल्याला मागील काही व्हिडिओंमध्ये कमेंटद्वारे किंवा प्रतिक्रियांद्वारे प्रश्न विचारले होते, परंतु आमच्याकडे त्यावेळी अहिल्यानगर जिल्ह्याची यादी प्राप्त नव्हती, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्याविषयीची माहिती देऊ शकलो नाही. परंतु आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोर्टलवर जाऊन तहसील कार्यालयाची यादी प्राप्त केली आहे आणि त्याची यादी म्हणजेच त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर श्रोत्यांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले, कोपरगाव, जामखेड, त्याचबरोबर कर्जत आणि राहता, राहुरी, श्रीगोंदा या सर्व तालुक्यांचा समावेश या यादीत केला गेला आहे. तुम्हा सर्वांना येत्या महिन्याचे पेन्शन कधी प्राप्त होणार आहे याविषयीची माहिती मी थोड्याच वेळात सांगणार आहे. तत्पूर्वी काही जिल्ह्यांची आणि काही तालुक्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. श्रोत्यांनो, या यादीतील पुढील जिल्हा आहे जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांची नावे या यादीत प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि सांगोला, माळशिरस आणि मोहोळ या सर्व तालुक्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि करमाळा या तालुक्यांचा देखील यादीत समावेश झालेला आहे. तुम्हा सर्वांना कधी पेमेंट प्राप्त होणार आहे किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे पुढील पेमेंट कधी प्राप्त होणार आहे याविषयीची माहिती मी थोड्याच वेळात प्रसिद्ध करणार आहे. श्रोत्यांनो, यादीतील पुढील जिल्हा आहे जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील काही प्रमाणामध्ये आतापर्यंत लाभार्थ्यांना लाभ मिळाला आहे, तर काही लाभार्थ्यांना अजून लाभ येणे अपेक्षित आहे. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुका, त्याचबरोबर परतूर तालुका, क्षमा करा पातूर तालुका, मूर्तिजापूर तालुका, अकोट तालुका, अकोला तालुका या सर्वांना अजून पेमेंट किंवा पेन्शन येणे बाकी आहे. तुम्हा सर्वांना पुढील महिन्याचे पेन्शन किंवा येत्या महिन्याचे पेन्शन कधी प्राप्त होणार आहे याविषयीची माहिती मी थोड्याच वेळात प्रसिद्ध करणार आहे. श्रोत्यांनो, तत्पूर्वी आपण काही यादीतील जिल्हे पाहणार आहोत. यादीतील पुढील जिल्हा आहे जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील काही लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ मिळाला आहे, तर काही लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. श्रोत्यांनो, यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव, कळंब, नेर, दारव्हा, त्याचबरोबर घाटंजी, पांढरकवडा, मारेगाव, राळेगाव, वणी, दिग्रस, झरी जामणी या सर्व तालुक्यांना पेमेंट येणे बाकी आहे किंवा या सर्व तालुक्यांमधील लाभार्थ्यांना काही प्रमाणात लाभ मिळाला आहे, तर काही लाभार्थ्यांना अजूनही लाभ प्राप्त झालेला नाही. परंतु या तालुक्यांना लाभ कधीपर्यंत प्राप्त होणार आहे याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अपेक्षित आहे. तत्पूर्वी आपण पुढील जिल्हा यादीतील पुढील जिल्हा पाहणार आहोत. श्रोत्यांनो, यादीतील पुढील जिल्हा आहे जिल्हा चंद्रपूर. या जिल्ह्यात देखील अनेक लाभार्थ्यांना लाभ येणे अपेक्षित आहे किंवा अनेक लाभार्थी अजूनही लाभापासून वंचित आहेत. या जिल्ह्यातील पुढील पेन्शनची तारीख निश्चित झाली आहे, त्या तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुका, वरोरा तालुका, चंद्रपूर तालुका, ब्रह्मपुरी तालुका, नागभीड तालुका, कोपर्णा तालुका, सावली तालुका, जिवती तालुका या सर्व तालुक्यांना देखील अजूनही लाभ मिळालेला नाही आहे.
श्रोत्यांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांच्या यादीसह आतापर्यंत आपण ज्या सर्व तालुक्यांची किंवा जिल्ह्यांची यादी पाहिली त्या सर्व जिल्ह्यांना आणि त्यांतील तालुक्यांना कधीपर्यंत पेमेंट प्राप्त होणार आहे याविषयीची आतुरतेने तुम्ही वाट पाहत आहात. त्यामुळे मी तुम्हाला त्याची तारीख आत्ता सांगणार आहे. श्रोत्यांनो, आत्तापर्यंत आपण ज्या जिल्ह्यांची आणि ज्या तालुक्यांची यादी पाहत होतो त्या सर्वांना दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या पेमेंट शेड्यूल सर्कलमध्ये किंवा या दरम्यानच्या काळामध्ये पेन्शन प्राप्त होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांतील आणि या सर्व जिल्ह्यांतील सर्व तालुक्यांमधील लाभार्थ्यांनी आपले खाते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस नंतर एकदा तपासून बघणे अपेक्षित आहे किंवा आवश्यक आहे. श्रोत्यांनो, अजूनही यादी संपलेली नाही. काही तालुक्यांची आणि काही जिल्ह्यांची यादी आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यामुळे ती यादी देखील आपण या व्हिडिओमध्ये वाचणार आहोत. आपल्या यादीतील पुढील जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. या जिल्ह्यातील काही तालुक्यांना लाभ मिळाला आहे तर काही तालुक्यांना लाभ मिळणे अपेक्षित आहे किंवा अजूनही लाभ मिळालेला नाही आहे. श्रोत्यांनो, या जिल्ह्यातील म्हणजेच गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, त्याचबरोबर गडचिरोली तालुका, देसाईगंज तालुका आणि चामोर्शी तालुका या सर्व तालुक्यांमधील संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. तो लाभ मिळण्याची तारीख दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये ठरवली गेली आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये आपण अनेक जिल्ह्यांची माहिती घेतली. त्यामधील काही जिल्ह्यांची माहिती घेणे अजून अपेक्षित आहे किंवा त्यांची यादी अजून प्रसिद्ध करणे अपेक्षित आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपल्या या यादीतील काही जिल्ह्यांची आणि काही तालुक्यांची यादी आपण प्रसिद्ध करणार आहोत, परंतु आता इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे प्रतिक्रिया देऊन सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर आपल्या या अधिकृत चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT T V या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. आता इथेच थांबूयात. धन्यवाद. नमस्कार.